मी रवींद्र बोडखे, संस्थापक छावा संघटना तथा कोर कमिटी मेंबर, राज्य अभियंता सेना. आम्ही 1 ते 1.5 वर्षापूर्वी खाजगी कंपन्यामध्ये स्थानिक जे 80 टक्क्याचं महाराष्ट्र शासनाने जे घोषणा केलेली आहे की स्थानिक रोजगार, स्थानिक विद्यार्थ्यांना, स्थानिक मुलांना जे वेगवेगळ्या पद्धतीने तंत्रशिक्षण, ITI, diploma किंवा इंजिनियर झाले त्यांना कंपल्सरी इथं रोजगार मिळावा. याच्या बाबतीत काल कर्नाटक सरकारने घोषणा केली की त्यांनी 100% खाजगी संस्थांमध्ये स्थानिक लोकांना संधी द्यावी. त्या अनुषंगाने हा व्हिडिओ काढत आहे. आमची राज्य शासनाला अशी विनंती आहे की तुम्ही जो 80 टक्क्याचा जो जो मागील राज्य शासनाचा GR आहे, फक्त तो तुम्ही अंमलात आणावा. प्रत्येक कंपन्यांकडनं तुम्ही इम्प्लिमेंट करावा की जो अहवाल मागून घेऊन त्यांच्याकडनं तुम्ही लिस्ट घ्या की प्रत्येक कंपन्यात खरंच हे किती स्थानिक लोकांना रोजगार देतात देतात का, त्याची शहानिशा करावी.
इम्प्लिमेंट करावं. देतात का?
नसेल केलं तर तुम्ही जो महाराष्ट्र शासनाने कंपल्सरी जसा मराठी पाटीचा तुम्ही GR काढलेला आहे, त्याच अनुषंगाने हा GR जो जो कंपनी मालक करणार नाही त्याच्यावर उचित अशी कारवाई करावी, अशी आपणास या व्हिडिओद्वारे नम्र विनंती. जय हिंद, जय मराठवाडा, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.